या साईडून तो या साईडला पलटी झाला आहे, कारण इथे थोडी घाण झाली आहे. तर जेव्हा तो चांगलावाला गवत नरमवाला इथे पडणार, आल्यावर टाकणार, तेव्हा तो या साईडला येईल आणि खाली बसेल. तोपर्यंत खाली बसणार नाही. जसा शर्यतीच्या मैदानात रुबाब असतो ना, तसा इथं गोठ्यात पण त्याचा तसाच रुबाब आहे. पण जेवढ्यांना शक्य होईल ना मित्रांनो, तेवढ्यांनी नक्की मैदानाला या. सोन्या 50-50 केसरी. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर खूप दिवसाच्या विश्रांतीनंतर आज आपण चाललेलो आहे आपला लाडक्या सोन्या 50-50ला भेटायला, कारण थोड्याच दिवसात घाटावर सोन्याच्या नावाने मैदान होणार आहे. असं कधीच कुठे झालं नाही की कोणत्या बैलाच्या नावाने मैदान झाले 3 फेऱ्याचं, तर सोन्याच्या नावाने मैदान होणार आहे सोन्या 50-50 केसरी. तर 1-2 दिवसात सोन्या घाटावर जाणार आहे. तर परत काय 4 महिने सोन्या येणार नाही दिवाळीपर्यंत, तर आपल्याला काय सोन्याची भेट घेता येणार नाही. तर त्याच कारणाने आज आपण सोन्याची भेट घेण्यासाठी चाललो आहे आणि आपल्यासोबत आपले 2 भाऊ आहेत, राज आणि प्रणव. तर चला सोनारपाडला जातो आणि पटकन भेटतो तुम्हाला. फायनली मित्रांनो, आपण सोनारपाडला पोचलेलो आहे. खूप दिवसानंतर आपण आपल्या वाघाला भेटतोय. बघा, 2 दिवसानंतर आपला वाघ जाणार आहे घाटावर. तर आज वाघाची एकदम टकाटकमध्ये तयारी करून ठेवलेली बघा, धुवून मस्त एकदम चकाचक केलेलं आहे. आज बेंदूर सरपण आहे. सकाळी मस्त हार वगैरे घातलेले, पण सकाळी आपल्याला यायला भेटलं नाही. कसा चिकना दिसतो बघा मित्रांनो, आहे का नाही? रिटायरमेंट नंतर पण ढोलपणा बघा, कशी गरमी अजून पण कसा टाईट आहे एकदम सकास.
खरा व्हाईट गोल्ड काय तर ते सोन्याला बघून समजतं. बैलगाडी शर्यत क्षेत्रातला खरा 24 कॅरेट सोनं सोन्या. बघा मित्रांनो, फक्त सोन्या बोललो तरी सोन्याचे कान बघा. सोन्या बघा मित्रांनो, लगेच ना कसा आवाज ऐकतोय सोन्या. एक नंबर देखणेपणा आलाय बघा मित्रांनो. ज्या दिवशी बैलाला धुतात ना, म्हणजे बैल तर एक एक दोन दोन दिवसांनी धुतच असतात, पण ज्या दिवशी बैलाला हार टाकला आणि सजवलं ना, त्याला असं वाटतं आपल्याला शर्यतींनाच घेऊन चाललोय. असा डौलपणा बघा ना मित्रांनो, अजून पण 14 वर्ष उलटून पण बैलाचा देखणेपणा आणि डौलपणा. शिंग बघा ना मित्रांनो, जी शान आहे ना ती सगळी शिंगांवर आहे सोन्याची. काय शिंग आहेत, एक नंबरच आहे. प्युअर धनगर खिल्लार. हाच तो सोन्या ज्याने बैलगाडी शर्यत क्षेत्राच्या सगळ्या युवा पिढीला येडं करून ठेवलेले. हा बघा मित्रांनो, त्रास आहे त्याचा, डावा पाय थोडा उचलून धरतोय. आणि हा बघा उजवा पाय आहे ना, ती गाठ बघा. मी कधी पण आल्यावर ही गाठ आणि हा डावा पाय उचलतो ना मध्ये मध्ये, ते तुम्हाला दाखवतच असतो. जर हा त्रास सोन्याला जर नसता तर सोन्या अजून पळताना म्हणजे आपल्याला दिसला असता. सोन्या आपल्याला अजून पळताना दिसला असता, 100% दिसला असता. आणि जयेशदादांनी सोन्याला गॅरंटी देऊन सांगतो, रिटायर्ड केलाच नसता जर पायाचा त्रास नसता तर. आता वय पण झाले आणि पायाचा पण खूप त्रास होतो त्याला, म्हणून दादांनी एक चांगला निर्णय घेतला रिटायरमेंटचा. पण पायाला त्रास होत नसताना तर 100% अजूनही सोन्या 2 वर्ष तरी आपल्याला मैदान गाजवताना दिसला असता. सोन्या बघा मित्रांनो, नजर बघा, नजर बघा, लगेच कान टवकारतो. तुम्ही कुठे उभे राहा, त्याच्या मागे उभे राहा की पुढे उभे राहा, त्याची नजर बरोबर आपल्याकडेच असते, बरोबर आपल्याकडे नजर ठेवतो, एकदम बरोबर. प्युअर सफेद सोनं, हे सोन्याला बघूनच समजतं की खरं सफेद सोनं काय आहे शर्यत क्षेत्रात. सकाळी आपल्याला जमलं ना मित्रांनो यायला, नाहीतर सकाळी मस्त हार वगैरे घालून ना सोन्याला टकाटक बनवलेला. आणि आपल्या बादशाचा तर रुबाब तुम्हाला माहितीच आहे. हे बघा, हे अंगाखाली जे गवत आहे ना सुकलेलं, ते जर टाकलं नाही ना तर खाली पण नाही बसत हा का. हे खाली काहीतरी मऊ मऊ गवत गादीसारखं पाहिजेच आहे भावाला.
सोन्या बघा मित्रांनो, सोन्याच्या खांद्याला टाप बांधली म्हणून हात लावतोय, नाहीतर सोन्याने हात नसता लावून दिला मला पण. मला काय कोणालाच हात नाही लावून देत, फक्त वहिनी आहेत घरातल्या, त्यांनाच फक्त हात लावून देतो टाप नसल्यावर. बघा तरी पण मस्ती करते, मला पण भीती वाटते, तरी पण मी हात लावतोय कशी तरी लांबून लांबून. हा का, मला पण हात नाही लावून देते जास्त, तरी पण मी जाते जवळ. बस झालं मित्रांनो, जास्त नको रे. बघा मित्रांनो, तुम्हाला सांगितलं होतं ना मी, इथे थोडा पण काय घाण झाली ना तर तो खाली बसत नाही. तर बघा या साईडून तो या साईडला पलटी झालाय, कारण इथे थोडी घाण झाली आहे. तर जेव्हा तो चांगलावाला गवत नरमवाला इथे पडणार, आल्यावर टाकणार, तेव्हा तो या साईडला येईल आणि खाली बसेल, तोपर्यंत खाली बसणार नाही. असा रुबाब आहे बाईचा. अंगाखाली पण एकदम मऊ मऊ जागा पाहिजे. जसा शर्यतीच्या मैदानात रुबाब असतो ना, तसा इथं गोठ्यात पण त्याचा तसाच रुबाब आहे. खाली काय नसला तर बसणारच नाही. बघा आता इकडे होता उभा, इथं थोडी घाण झाली बघा मॅटच्या इथे, तर लगेच त्या साईडला फिरला. तर त्या जवळ जायला पण आपल्याला भीती वाटते. चल सोन्या इकडं, सोन्या चल तिकडं, चल चल सोन्या. बघा जवळ गेला की असं होणार, म्हणून जवळ जायला पण भीती आहे, जवळ नाही जाऊ शकत. रुबाब आहे रुबाब, दहशत आहे दहशत. पण जेवढ्यांना शक्य होईल ना मित्रांनो, तेवढ्यांनी नक्की मैदानाला या. सोन्या 50-50 केसरी महाराष्ट्रातलं सगळ्यात कमी रकमेचं मैदान आहे. मला वाटतं फक्त 100 रुपये काहीतरी आहे एंट्री फी, प्रवेश फी फक्त 100 रुपये. मला बॅनर भेटला की मी बॅनर पण टाकेलच लगेच, त्याचं टेन्शन नका घेऊ तुम्ही. फक्त 100 रुपये आहे वाटतं प्रवेश फी. आणि पहिलं बक्षीस काहीतरी मला वाटतं 70,000 आहे. एक आदात एक बैल, सोन्या 50-50 केसरी. त्यासाठी आज सेलिब्रिटी तिकडे जाणार आहे, परवा निघणार आहे वाटतं, उद्या परवा निघणार आहे. मला वाटतं दहीवडीला कुठेतरी आहे मैदान, नक्की मला पण नाही माहिती, पण मी तुम्हाला दादांकडून आता बॅनरचा फोटो घेतो आणि तो इथं मेन्शन करतोच तुम्हाला, टाकणारच आहे व्हिडिओमध्ये. चल सोन्या, चल तिकडं, हो हो तिकडं. बघा नाही तर नाहीच जाणार भाई.
सोन्या जवळ जायला भीती वाटते मित्रांनो, कारण दादाने आता टाप काढले त्याचा, काय जाणार जवळ, विसरून टाकेल तो आयुष्य आपल्याला, डायरेक्ट कामच पीठ करायचा. बाकी शिंगांमध्ये ते गुलाबाचे फुलं लावले ना मित्रांनो, बघा एकदम शोभा देतात, मस्त सूट करतात त्याला. रिटायरमेंट घेतले पण तरी पण तब्येत बघा मित्रांनो कशी आहे. रिटायरमेंट फक्त नावापुरती घेतली हा मित्रांनो, नावापुरती म्हणजे पळवणार नाही बैल, पण तरी पण खानापिना बंद नाही केला बैलाचा. दूध खाना खुराक चालूच आहे बघा. आता थोड्या वेळापूर्वी दादाने तेवढा खायला आणलेला टाकलाय. दूध आणि खाना चालूच आहे, फक्त शर्यतीत नाही पडणार, पण बाकी रुटीन जसं आहे खाण्यापिण्याचं ते तसंच राहणार आहे बैलाचं, खाणंपिणं तसंच, फक्त शर्यतीत नाही पळवायचं. तर चला मित्रांनो, आता निघतो मी पण घरी. हा छोटासा सोन्याच्या भेटीचा ब्लॉग होता. तर सोन्या शर्यतीला नाही, सोन्याच्या नावात ज्या शर्यती होणार आहे त्याच्यासाठी हा ब्लॉग बनवला आहे मी. तर चला आता जातो घरी. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.